नवी मुंबईतील जुईनगर येथे पुनर्विकास व स्वयं पुनर्विकास याबाबत मार्गदर्शन शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. या मार्गदर्शन शिबिरामध्ये या क्षेत्रातील तज्ज्ञ मान्यवरांनी उपस्थितांना मार्गदर्शन करत अभ्यासपूर्ण माहिती दिली. आपल्याला सध्या राहत असलेल्या घरापेक्षा मोठं घर कसं मिळू शकतं, यासाठी आवश्यक असलेल्या परवानग्या कशा मिळवाव्यात, आर्थिक सहाय्य कसे मिळवावे, या आणि अशा बऱ्याच प्रश्नांची उत्तरं देत तज्ज्ञांनी उपस्थितांसमोर आपलं मत व्यक्त केलं. हा कार्यक्रम जुईनगर येथील गावदेवी समाज मंदिर हॉल येथे नागरिकांच्या उत्स्फूर्त प्रतिसादामध्ये पार पडला. दरम्यान या कार्यक्रमात माजी न्यायाधीश सुबोध सोनोने, महाराष्ट्र सोसायटीज वेलफेअर असोसिएशनचे अध्यक्ष रमेश प्रभू, द महाराष्ट्र राज्य कोऑपरेटिव्ह हाऊसिंग फेडरेशन लिमिटेडचे तज्ज्ञ संचालक ॲडव्होकेट श्री प्रसाद परब, नवी मुंबई कोऑपरेटिव्ह हाऊसिंग फेडरेशन लिमिटेडचे माजी सचिव भास्कर म्हात्रे, architect Sopan Prabhu, Navi Mumbai cooperative housing federation लिमिटेडचे संचालक सुनील चौधरी या तज्ज्ञ मान्यवरांनी सहभाग नोंदवला होता. या संपूर्ण कार्यक्रमाचं यशस्वी आयोजन नवी मुंबई महानगरपालिकेचे ब प्रभाग समिती सदस्य Vijay Sale यांनी केलं होतं. विजय बाबासाहेब साळे यांनी या अगोदर जुईनगर आणि नवी मुंबईमध्ये जवळपास 82 सोसायट्यांचं यशस्वीरित्या कमीत कमी खर्चामध्ये सुरुवातीला 19,500मध्ये लीज डीड संपन्न करून दिला आहे. त्याचप्रमाणे सोसायटीचे कित्येक वर्ष जे प्रॉब्लेम होते, OC, CC, CIDCO transfer additional मेंबरचे, हे सुद्धा त्यांच्यामार्फत सोडविण्यात आलं आहे. महत्त्वाचं म्हणजे काही ठिकाणी अनधिकृत बांधकामं होती, ती सुद्धा त्यांनी काढून दिलेली आहेत आणि सोसायटीला एक चांगला आणि रीतसर यशस्वीरित्या कारभार चालविण्यासाठी ते नेहमी प्रयत्न करत आहे आणि मार्गदर्शन सुद्धा करत आहे. त्याचबरोबर जे आलेले काही मान्यवर आहेत त्यांनी चांगलं वक्तृत्व केलं. येणाऱ्या काळामध्ये श्री Vijay Sale यांच्या माध्यमातून वन रूमच्या घरांना 1 BHK, 1 BHKच्या घरांना 2 BHK आणि 2 BHKच्या घरांना 3 BHK, त्याचबरोबर लिफ्ट, कार पार्किंग, गार्डन आणि 24 तास पाणी अशा व्यवस्थेचं घर कसं देता येईल आणि ते पण आपल्या जुईनगरमध्ये, याच्यासाठी ते प्रयत्न करणार आहेत.